हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसांपासून आपण सोशल मीडियावर फॉलो करतोय meenakshi rathod. तिने परत कमबॅक केलं आहे मालिकांमध्ये. खरं तर याराच्या जन्मानंतर मला असं वाटतं ही तिची पहिली मालिका असणार आहे. सो आता आपण अबोलीच्या सेटवर आहोत आणि रिव्हील झालं आहे हे अबोली या मालिकेत ती काम करते. सो आपण तिच्याशी गप्पा मारूया आणि जाणून घेऊया बरंच काही. हाय मीनाक्षी ताई, कशी आहेस?
हॅलो हॅलो, मी एकदम मस्त आणि thank you so much. मी पहिल्यांदा प्रेक्षकांसमोर येते Rajshri through, so thank you so much Rajshri Marathi पहिल्यांदाच. आणि काय, मी आता शूटला सुरुवात केली आहे तर छान वाटतंय मला खूप.
आणि हे तू जो व्हिडिओ टाकला होतास किंवा बिहाइंड the scene, म्हणजे जे तुझ्या रूममध्ये असताना आणि सगळ्यांनी ते कवर केलं होतं, म्हणजे सगळीकडे न्यूज चॅनलमध्ये हे सगळीकडे न्यूज होती की मीनाक्षीताई कमबॅक करते, पण अच्छा कोणत्या मालिकेत हे कोणाला माहीत नव्हतं. पण जेव्हा ते रिव्हील झाले फायनली, सो तारेवरची कसरत असेल सगळ्या, आता यारा आहे रूममध्ये आतमध्ये, कसं कसं आहे सगळं?
ॲक्च्युली रिव्हील माझ्याकडनं तरी होणार नाही याची मी काळजी घेतली, पण सगळ्यांनी लुक आणि याच्यावरनं खूप प्रेडिक्शन केले आणि जे बरोबर आहे. सो सध्या मी अबोलीच्या सेटवर आहे आणि नीता या कॅरेक्टरसाठी शूट करते. शर्मिष्ठा ताई तिच्या एका छान प्रोजेक्टसाठी आऊट झाली आहे यातनं, आणि मला असं झालं की कमबॅक करायला हरकत नाही आहे. मला विचारल्या गेलं आणि माझ्या सगळ्या कम्फर्टचा विचार केला गेला. सो thank you प्रोडक्शनला, सोल प्रोडक्शनला खरं तर, कारण बाळाला घेऊन शूट करणं बिलकुल बिलकुल बिलकुलच सोपं नाही आहे. <laughs> जे तुम्ही बघताय की स्क्रीनवर खूप छान दिसतं, पण माझी खूप सध्या तारेवरची कसरत सुरू आहे. ॲक्टिंग हे माइंड गेम आहे असं मला वाटतं आणि आई आणि बाळ <laughs> हे पण एक वेगळं रिलेशन आहे. सो मला ते नाही जमत आहे सध्या, कारण ती सध्या आमच्या दोघांनाच बघायची तिला सवय आहे मुंबईत आम्ही असल्या कारणाने. तर तिला आता सध्या खूप माणसं दिसत आहेत, तर ती कोणाकडे जायला तयारच नाही आहे. आणि मला असं होतं की परवा दिवशी लिटरली ती रडत होती इकडे आणि मी टेक देत होते. सो माझं एकदम घालमेल झाली की मी तिच्यावर अन्याय करते की काय असं वाटलं एका पॉईंटला. पण ठीक आहे, हळूहळू ती रुळेल. बस आता त्याच <laughs> अपेक्षेवर आहे मी की ती रुळेल. आणि
सुख म्हणजे नक्की काय असतं? मग तू निरोप घेतलास तेव्हा बऱ्याच जणांचा हिरमोड झाला, पण एक चांगल्या कारणासाठी निरोप घेतला होता. पण सगळ्यांना अशी अपेक्षा होती की त्या सिरियलमध्ये पुन्हा एकदा जावं, तर तुला काय प्रतिक्रिया राहतात?
खरं तर देवकीवर माझंही प्रचंड प्रेम होतं. देवकीने मला खूप काही दिलं. देवकीने खरंच खूप काही दिलं मला, सुख दिलं, <laughs> बऱ्याच गोष्टी दाखवलं.
सुख म्हणजे काय असतं ते तिने
सो मला देवकी करायला परत आवडलीच असती, पण काही असतात टर्म्स कंडिशन आणि बऱ्याच गोष्टी असतात ज्या नाही रिव्हील करू शकत आपण. सो ठीक आहे, पण मी आता स्टारवरच आहे, अबोली आपल्याच परिवारात आहे, तर छान वाटलं मला. हे एक रिझन होतं अबोली स्वीकारण्यामागे की स्टारचीच सिरियल आहे आणि सगळी आपलीच माणसं आहेत, तर काही हरकत नाही काम करायला. पण घरी परत जायला मला नक्कीच आवडलं असतं. <laughs>
आणि सोशल मीडियावर आम्ही तुमचा न्यू इयर पार्टीचा डान्स बघितला. सगळी सुख म्हणजे नक्की काय असं पूर्ण फॅमिली होती, तिचं आणि याराचं बॉन्डिंग कसं जमलंय काय सांग?
कुणाचं?
सुख म्हणजेची टीम आणि
ओके, त्यांचं म्हणजे बॉन्डिंग असं म्हणता येणार नाही, ते फॅमिली मेंबर्सच आहेत माझ्या. म्हणजे ती जन्माला येण्याआधीपासूनच ते तिच्यावर ते आहे की ते सोबत आहेत म्हणून. सो ते सगळे फॅमिली सारखंच मी त्यांना बघते. मुंबईत आई वडील नाही आहे तर ऑफकोर्स काहीही झालं तरी मी संजयला कॉल करते, गिरिजाला कॉल करते की आज यारा एकटी आहे, सो तुम्ही या. माधवीताई आली होती, तुम्ही जर माझा व्लॉग बघितला असेल तर. तर ते एक फॅमिली मेंबर्स आहेत, बाकी काहीच नाही. ते तिला तसंच प्रेम करतात.
आणि सोशल मीडियावर तू सगळ्यांना याराच्या बारशाबद्दल विचारलं होतंस की काय नाव ठेवायचं आणि बऱ्याच जणांनी सुचवलं होतं, तर कसं याराचं नाव ठेवलं गेलं आणि काय सांगशील प्रोसेस?
<laughs> ॲक्च्युली आम्ही खूप कन्फ्यूज होतो की आम्हाला शॉर्ट नेम हवं होतं की एक असं पटकन प्रोनाऊन्स व्हावं आणि छान साऊंड करावं अशा शोधात होतो आम्ही. असं काही नव्हतं की नाव अक्षर असं. सो आम्हाला ते सापडत नव्हतं आणि माझ्या बहिणीच्या मुलीसाठी आम्ही यारा नाव शोधलं होतं. तिचे घारे डोळे आहेत आणि ती खूप छान आहे दिसायला. सो आम्ही असा विचार केला की ती कॉलेजमध्ये गेल्यावर किती छान साऊंड करेल, ए यारा वगैरे असं हाक मारताना. पण ते तिला काही तिच्या घरच्यांना ते फारसं आवडलं नाही. मग नंतर आम्हीच शोधाशोध करत असताना तिनेच आम्हाला मग सांगितलं आणि कैलाशने खरं तर हे शोधलं होतं यारा नाव. सो मग तो म्हणाला हो मला तर खूप आवडते, तू बघ तुला आवडते काय. म्हटलं हो आवडेल मला यारा नाव, कारण ते
इंटरव्ह्यू देणार आहे. हाय यारा.
हाय करा.
हाय, तुला हवंय बूम?
हां हाय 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 हाय.
हाय हाय, केला केला.
<laughs> आता झोप आली आहे ना थोडीशी. हां
तर म्हणजे कसं सुरू आहे आता इथे सीन सुरू आहे? मी तुला मगाशी गमतीत विचारलं पण ते खरं निघालं की सीन सुरू आहे आणि मध्येच आठवलं अरे हिला औषध द्यायचं राहिलं किंवा काय.
तेच मी सांगते की माझी सध्या जास्त कसरत यामुळे मला वाटते की मी गावी खरं इन्स्पिरेशन मला गावाकडे बघून मिळतं, कारण माझ्या बहिणी असतील चुलत ज्या शेतात जातात किंवा घरी राहतात किंवा त्या सराउंडिंगमधल्या बायका जेव्हा मी बघते तेव्हा असं वाटतं की हे इझी आहे आणि त्या खूप इझिली हे सगळं करतात. ते इझी वाटतं पण कारण की आजूबाजूला सगळे फॅमिली मेंबर्स असतात. सो बाळाला पटकन कुणीतरी घेतलं, औषध कोणीतरी देऊन टाकलं, बहिणीने दिलं, भावाने दिलं, कुणीतरी उचलून घेतलं. सो ह्या छोट्या गोष्टी मला लक्षात नाही आल्या, पण मी त्यांना बघून हा विचार केला की ते करू शकतात तर मी का नाही करू शकत.
मी हा विचार केला खरा, पण ते आता मला खूप टफ जात आहे, कारण इथे माझ्यासोबत असं कुणी नाही आहे 24 तास. सो सध्या खूप टफ चाललं आहे मला हे सगळं मॅनेज करणं, पण होईल हळूहळू.
तिच्यासाठी पण नवीन आहे हे सगळं, ती होईल.
हो हो.
याराला काय म्हणायचं? यारा काय म्हणू?
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
अच्छा असं
हो, छोटं छोटं कळतंय आता थोडं थोडं.
काय म्हणते असं, ती काय बोलते असं थोडं?
नाही, अजून तरी बोलत नाही. आज रांगली आहे पण <laughs> गुडघ्यांवर रांगली ती.
हां
हो हो.
यारा, तू काय सांगणार? आई शूटिंग करते.
<laughs> यारा खूप सपोर्टिव्ह आहे तशी, पण आज कालपासनं म्हणजे हां तिला असं झालं की मी रडताना पटकन देऊन शॉटला गेले, सो ती तिला त्या ट्रॉमात ती गेली आहे की हिने दिलं म्हणजे ही जाणार आहे. सो हे तिला कळलंय आता. नाहीतर अदरवाईज आधीचे फोटोशूट असतील, काही शूट असेल तर तेव्हा ती अजिबात रडली नाही. ती अशी पण रडतच नाही कधी, पण आत्ता 2 दिवसापासून ती <laughs> जरा त्रास देते.
आणि तू जेव्हापासून फोटोज पोस्ट करायला सुरुवात केली याराचे आणि सगळे फॅन्स पूर्ण म्हणजे प्रेम देत आहेत सोशल मीडियावरही, त्या फॅन्सना आज काय सांगायला आवडेल?
Thank you so much. मला खूप एनर्जी मिळाली तुमच्या कमेंट मी वाचत होते आणि तुम्ही वेळोवेळी मला कमेंट करून खूप, एकच सेकंड ए बाळा,
खऱ्या अर्थाने तारेवरची कसरत आहे.
ए बाळा, थांब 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 एक मिनटं. तिने ते पकडलंय ना मागे. हां हां, असं बसा, असं, व्हेरी गुड. हां, सो तुम्ही वेळोवेळी खूप मला कमेंटमधनं प्रतिक्रिया असतील, काही विचारणं असेल, सो त्यातनं ना मी तिथे आहे असं फील होत होतं. सो मला आर्टिस्ट म्हणून जिवंत किंवा देवकी म्हणून यांनी आत्तापर्यंत जिवंत ठेवलं प्रेक्षकांनी, कमेंट थ्रू किंवा काही विचारणं असेल किंवा माझे ब्लॉग असतील त्याला प्रतिसाद देणं असेल. सो मी जिवंत राहिले या सगळ्या प्रोसेसमध्ये आणि लवकर हील झाले. म्हणजे मला असं वाटलं नाही की मी खूप मोठं काहीतरी केलं आहे. ॲक्च्युली खूप मोठी फेज आहे ही आयुष्यातली, पण ती खूप सहज पार झाली माझी आणि सगळ्यांचं प्रेम मिळत होतं, तर मी ते खूप एन्जॉय करत होते माझ्या चांगल्या दिवसांमध्ये. सो मी ब्रेक घेतलाय असं मला कधीच वाटलं नाही. <laughs> येस.
ड्युटी एक साईड बाय साईड सुरूच होती, सो ब्रेक असा नव्हता. सो आता ही नवी मालिका आहे, नवा रोल आहे, त्यासाठी प्रेक्षकांना काय अपील करशील?
माझ्यासाठी खूप वेगळा रोल आहे हा. ग्रे शेडच आहे, नीताचा शेड सगळ्यांनी बघितलंच आहे. पण देवकीला बरेच जण म्हणतायत की तू देवकी म्हणूनच आम्हाला हवी आहेस, पण एक आर्टिस्ट म्हणून मला असं वाटतं की मी ह्यात मला काहीतरी करायला मिळणार होतं. निगेटिव्ह आहे, ग्रे शेड आहे, सो ते थोडंसं इमेज पुसायला बरं पडेल असं मला वाटलं, म्हणून मी हे ॲक्सेप्ट केलं प्रोजेक्ट. सो आता तेच प्रयत्न सुरू आहेत, बघूया कसं काय होतंय ते तुम्हीच मला सांगणार आहात की कसं होतंय कसं नाही.
सो नो डाऊट ही सुद्धा भूमिका प्रेक्षकांना आवडणारच आहे आणि यारासोबत थोडं जुळून घ्यायला तर टफ जाते, पण तीही सांभाळून घेईल.
नाही, ती खूप सपोर्टिव्ह आहे तशी. आताही ती फक्त मी तिला दिसले पाहिजे की दुरून का होत नाही, मी दिसले पाहिजे. सो आता बघूया काय काय होतंय पुढे, पण मला मजा वाटते, वेगळं काहीतरी करते असं वाटतंय.
आणि खूपच लहान असताना तिला सगळं समजतं म्हणजे ही चांगलीच गोष्ट आहे, कारण का ती थोडं नंतर मोठी झाली की तिला जास्त टफ नाही जाणार. सो मीनाक्षी, ते खूप छान वाटलं बोलून बऱ्याच काळाने, I guess तर 8 महिन्यानंतर. सो ऑल the best या भूमिकेसाठी आणि आपण पुन्हा भेटत राहू, याराला सुद्धा भेटत राहू.
Yes, thank you. आणि मी एक मेन्शन करायचं राहिलं माझं की हा प्रोजेक्ट घेण्यामागे कैलाश शिवाय हे शक्य नव्हतं. म्हणजे हजबंड म्हणून नाही, तर एक कुणीतरी व्यक्ती असते अशी जी मी, हां, आता तो 2-3 दिवस शूटला गेला होता गुजरातला. सो मी खूप एकटी पडले होते. मी मधल्या 2 दिवसात रडले, पण आईला अर्जंट बोलून घेतलं, माझी आई इथे आलेली आहे. सो हे दिसतं तेवढं सोपं नाही आहे. तर यात कैलाशचं पण इक्वली क्रेडिट आहे. जरी मी जन्म दिला असेल तरी त्याने खूप गोष्टी सांभाळून घेतल्या आहेत. तिला सांभाळणं असेल, बऱ्याच गोष्टी मी त्या छोट्या छोट्या नाही सांगू शकत, पण तेवढ्या छोट्या गोष्टी तो करतो. सो त्याच्याशिवाय हे शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळेच मी हा प्रोजेक्ट घेण्याचा विचार पण केला. सो छान वाटतंय मला आणि thank you Kailash, आई माझी जी एवढ्या धावत पळत 2 दिवसात आली इथे आणि आता ती माझ्यासोबत आहे काही दिवस.
आम्ही सुद्धा सोशल मीडियावर बघतोय आणि आता मेकअप रूममध्ये मी बघितलं की कैलास दादा घेऊन बसला होता. सो किती छान आहे, गोड आहे आणि ऑल the very best. आपण पुन्हा असंच भेटत राहू आणि तोपर्यंत याराही मोठी झाली असेल, तीही सुद्धा इंटरव्ह्यू देईल आईसोबत, है ना यारा?
<laughs>
बाय कर आपल्या ऑडियन्सला सगळ्यांना, बाय कर, <laughs> तिकडे बाय कर.
आणि ही टीम पण खूप कोऑपरेटिव्ह आहे. सो सगळेजण याराला असं पटकन उचलून घेतात, छान वाटतं मला आणि छान आहे. जशी सुखमंजेची टीम होती तसाच फील आहे इथे. सचित दादा असेल किंवा प्रतीक्षाताई असतील, गौरी असेल, सो सगळे खूप कोऑपरेटिव्ह आहे. म्हणजे कॅरेक्टर वाईज मध्ये ती रडत होती तर मी डायलॉग्स विसरले, सचित दादा मला म्हणाला कूल हो, ते होईल सगळं मॅनेज, तिला पण सवय होईल सगळ्या गोष्टींची. सो असं सगळेजण असं मला सांभाळून घेत आहेत, त्यामुळे हे कदाचित शक्य होतंय. अदरवाईज खरंच टफ आहे बाळाला घेऊन शूट करणं.
बघितलंय.
तू बघितलंयस मेकअप रूमचं काय झालंय तिकडे, कारण की तिचा स्पेस हरवतोय असं मला जाणवलं. सो मी आता घर पण पटकन इकडे शिफ्ट करेन, सो मी तिला घरी ठेवू शकेन, गॅप असेल तर मी जाऊ शकेन तिथे. सो असं सगळं चाललंय, आता बघूया काय काय होतंय.
नक्कीच हे होणार आहे नीट. आणि thank you so much, काही वेळात वेळ काढून गप्पा मारल्या छान. Thank you so much आणि all the best.
Thank you so much Rajshri Marathi, एवढी माझी छान सुंदर गोष्ट कव्हर केली तुम्ही. Thank you so much.